आपल्याला या सरकारचा निषेध करायचा आहे. सर्व
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती का अपमान नहीं सहेगा, नहीं सहेगा. छत्रपती का अपमान नहीं सहेगा, नहीं सहेगा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
महिलांना पुढे नाही चालत, महिलांना पुढे.
आलेल्या सर्व शिवभक्तांचे महाविकास आघाडीच्या माध्यमातून सहर्ष स्वागत. सर्वांना विनंती आहे की आपण या सरकारचा निषेध करण्यासाठी या आंदोलनात सहभागी व्हायचे. सर्व शिवभक्तांना विनंती आहे. ज्या ठिकाणी
जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यात भ्रष्टाचार करणाऱ्या नराधम सरकारचा, छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यात भ्रष्टाचार करणाऱ्या महायुती सरकारचा.
सव्वीस ऑगस्ट या दिवशी मालवण राजकोट या किल्ल्यावर जे छत्रपती शिवाजी महाराजांचं आठ महिन्यापूर्वी पुतळा जो उभा केलेला होता आणि ज्या पुतळ्याचं अनावरण करण्यासाठी देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या हस्ते त्या पुतळ्याचं अनावरण झालं आणि अनावरण झाल्यानंतर सहा ते आठ महिन्यामध्ये वेगवेगळ्या कारणांच्या माध्यमातून ही कारणं दाखवली गेली आणि तो पुतळा कोसळला. अखंड हिंदुस्थानाचं जे दैवत आपण समजतो, अखंड महाराष्ट्राची जी अस्मिता अस्मिता समजली जाते, महाराष्ट्र आणि देशापेक्षा मला वाटतं जगामध्ये सगळ्यात जास्तीत जास्त पुतळे जर कोणाचे असतील तर ते छत्रपती शिवाजी महाराजांचे आहेत. आणि मग गेल्या दीडशे वर्षामध्ये कुठेही एक पुतळा असा कोसळलेला आपल्या ऐकिवात नाही, परंतु या नतद्रष्टा सरकारच्या माध्यमातून जो छत्रपती शिवाजी महाराजांचा त्या ठिकाणी पुतळा उभा केला गेला होता, का ज्याची परमिशन सहा फुटाची आणि अठ्ठावीस पुतळा उभा कर अठ्ठावीस फुटी पुतळा उभा करण्यात आला. तीन वर्षाची मुदत त्या पुतळ्याला असताना सुद्धा कोणत्या धर्तीवरती कोणत्या पद्धतीने तो पुतळा उभा केला गेला आणि केवळ आठ महिन्याच्या आतमध्ये तो पुतळा तिथं कोसळला. हे पाप ज्या सरकारने केलेलं आहे या सरकारच्या विरोधामध्ये निषेध नोंदवण्यासाठी आज या ठिकाणी आघाडीच्या सर्व तालुक्यातील नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत.
मग त्यामध्ये प्रामुख्याने माजी आमदार बाळासाहेबजी दांगट, आदरणीय विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशीलदादा शेरकर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या संघटनेचे तालुका प्रमुख माऊलीशेठ खंडागळे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष तुषारभाऊ थोरात, त्याचप्रमाणे आय काँग्रेसचे अध्यक्ष अशोक शेठ घोलप, विघ्नहर सहकारी कारखान्याचे सर्व संचालक आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेसचे पुणे जिल्ह्याचे उपाध्यक्ष अनंतरावजी चौगुले, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते आदरणीय शरदरावजी लेंडे साहेब, शरद पवार गटाचे नेते आदरणीय शरदरावजी लेंडे साहेब, त्याचप्रमाणे शिवसेनेचे उपाध्यक्ष शरदांना चौधरी, सईदभाई पटेल, सर्व पदाधिकारी, सर्व पत्रकार, मी आपणा सर्वांचं या ठिकाणी सर्व महिला भगिनी सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज या ठिकाणी हा निषेध मोर्चा नोंदवत असताना आपण गेल्या माध्यमातून गेल्या दहा पंधरा दिवस सातत्याने या महाराष्ट्राचं जे चित्र आहे ते चित्र आपण पाहतोय. मग त्यामध्ये लैंगिक अत्याचारापासून तर चोऱ्या दरोडेखोऱ्यापासून तर हत्येपासून तर ड्रगीज पर्यंत हा महाराष्ट्र या सगळ्या गोष्टींमध्ये विळखा घातलेला आहे. अत्यंत घृणास्पद अशा पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे ढासळलेली आहे. हे होत असताना या सरकारला फक्त वेध पडतात का येणारी निवडणूक विधानसभेची ही आपल्या पद्धतीने कशी होईल, ही आपल्याला पॉझिटिव्ह कशी होईल, आणि मग ह्या माध्यमातून यांचं संपूर्ण लक्ष या निवडणुकांकडे लागल्यामुळे या महाराष्ट्रामध्ये सर्वकडे जे जे भयानक पद्धतीने कामकाज चाललेलं आहे याच्याकडे कुठले यांचं लक्ष नाहीये. आणि म्हणून लक्ष वेधून घेण्यासाठी हा आघाडी सरकारचा आज या ठिकाणी निषेध मोर्चा आहे. उद्या पर काल परवा जर आपण पाहिलं पुण्याची परिस्थिती तर काय पुण्यामध्ये जे विद्येचं माहेरघर म्हटलं जाणारं जागतिक लेवलचं पुणे शहर का जगाचे विद्यार्थी त्या ठिकाणी ज्ञान घेण्यासाठी येतात, आपलं भविष्य उभं करतात, अशा पुणे शहरामध्ये ड्रगनी विळखा घातलेला आहे. हा ड्रगचा विळखा होत असताना अत्यंत घृणास्पद पद्धतीने लैंगिक अत्याचार त्या ठिकाणी चालू आहेत. हे होत असताना दिवसा ढवळ्या गोळीबार होत आहेत. पुढे कोयता गँग होतीये, पुढे तलवार गँग येते, पुढं बुरखा गँग येते, आता पुढं गाऊन गँग यायला सुरुवात केली आहे. आणि मग ह्या सगळ्या गोष्टींचा निषेध करण्यासाठी खास करून या ठिकाणी आघाडीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराजांचा पुतळा उभा करत असताना त्या ठिकाणी तो जो स्ट्रक्चरल इंजिनियर आर्किटेक्चर जर नेमला गेला, एक छोटस जर आपण बाथरूम बनवायचं असलं तर आपण प्लॅन काढतो, एक चांगला गौंडी शोधतो, त्याला चांगलं मटेरियल लागलं का नाही बघतो. आज जी महाराष्ट्राची देशाची अस्मिता ज्यांचा पुतळा त्या ठिकाणी उभा करण्यात आला, तर एका अशा त्या कॉन्ट्रॅक्टरला काम देण्यात आलं का जो वय वर्षे चोवीस, नुकताच कॉलेजमधनं बाहेर पडलेला, कुठलाही अनुभव नाही, त्याच्याकडनं काय तुम्ही चेक केलं, काय त्याची माहिती घेतली, काय त्याचा इतिहास शोधला, किती त्याचा अनुभव पाहिला, हे काही न पाहता त्याला पुतळ्याचं काम देण्यात आलं. आणि तो पुतळा कोसळल्यानंतर मित्रांनो तळपायाची आग मस्तकाला जाते, ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या खाली ठिकरे ठिकरे पडलेले आपण पाहिले. परंतु या सरकारला त्याच्यावरती एक शब्द सुद्धा प्रयोग करता येत नाही. निषेध नोंदवण्यासाठी आघाडीचे नेते मंडळी गेली, त्या ठिकाणी काही बांडगुळ त्यांना आडवी व्हायला आली. अरे तुमच्यात हिंमत नाही निषेध करायचं तर तुम्ही बाजूला सरका. आघाडी सरकारच्या सगळ्या आघाडी पक्षाच्या सर्व नेत्यांमध्ये कार्यकर्त्यांमध्ये हिंमत आहे. या महाराष्ट्रामध्ये जे जे चुकीचं घडल त्याला सामोरे जाऊन आणि तुम्हाला वटणीवर आणण्याची हिंमत या आघाडीच्या सर्व नेत्या मंडळींमध्ये आहे. आणि म्हणून आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय उद्धव साहेब असतील, आदरणीय नाना पटोलेजी असतील, थोरात साहेब असतील, या सर्व नेते मंडळी आता या ठिकाणी पुढे सरसावलेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टींचे परिणाम या युती सरकारला भविष्यामध्ये निश्चितपणे दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. आणि ज्या पद्धतीने सरकारने त्या पुतळ्यामध्ये एक भ्रष्टाचार केला, त्या भ्रष्टाचाराला विरोध करण्यासाठी आज आपण सर्वजण जमलेलो आहोत. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आणि यांचं या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो. माझ्यानंतर या ठिकाणी.